की मला भजनासाठी काहीतरी करायचं आहे आणि त्यावेळी दादाने आम्हाला शब्द दिलेला होता की भजन मंडळासाठी काहीतरी करायचं आहे आणि ही आम्हाला भव्य अशी वास्तू दादांच्या हस्ते आम्हाला दिलेली आहे डोंबिवलीकर भजन हितवर्धक मंडळाला. आणि हे आता ह्या पुढे जे पण कार्यक्रम इथे होतील, भजन स्पर्धा म्हणा, गुरुपौर्णिमा, जे पण कार्यक्रम होतील, वारकरी संप्रदायाचे म्हणा, जे पण कार्यक्रम होतील ते आता इथेच होतील. आणि हे सगळं आता ह्याच्या पुढे आपलं भजन डोंबिवलीकर हित भजन हितवर्धक मंडळ आहे, हे याच्या पुढे सर्व बघतील.
आपण बघतो की पंढरपूरच्या वारीला डोंबिवलीकर, अनेक डोंबिवलीकर पंढरपूरला जात असतात. त्याच वेळेला आषाढीच्या वेळेला सुद्धा इथे खूप मोठा प्रोग्राम होतो. तर इथे कसं काय नियोजन होणार आहे का?
तो पण डोंबिवली स्टेशनला होतो, तो पण दादांचाच कार्यक्रम आहे. हा पण दादांचाच कार्यक्रम. कुठे जरी असलं तर दादांच्याच सहकार्याने कार्यक्रम होतात. आम्ही सर्वजण असतो दादांच्या ह्याच्यामध्ये. दादा येतात तिथे पण दादा उपस्थित असतात कार्यक्रमाला. डोंबिवली स्टेशनला आषाढी एकादशीला इथे पण असतात. अजून पण दुसरे कुठले कार्यक्रम असतात तरी पण दादा उपस्थित असतात.